नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघत आहात News Marathi24. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचलो आहोत चंदगड भागामध्ये. जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं.
माझं नाव बंडोपंत चिगरे, माजी सभापती पंचायत समिती चंदगड. मी आता सध्या ओबीसी हणबर समाजचा तालुका अध्यक्ष आहे आणि ओबीसी सेलचा मी सदस्य आहे राष्ट्रवादी. तर ह्या तालुक्यामध्ये पहिल्यांदा जर काम कोणी केलं असेल तर नरसिंग गुरुनाथ पाटलांनी केलं आहे आणि त्यांनी एवढा विकास केला आहे की पाण्याची ही 17-18 धरणं त्यांच्यामुळेच झालेली आहेत आणि आज ही बारमाही पाणी हे चंदगड तालुक्यामध्ये कुणामुळे असेल तर नरसिंहरावामुळे आहे. मंडलिक साहेब हे पूर्वी 5 वर्षेही खासदार म्हणून होतेच, त्यांनी चांगली कामं केली आहेत. मी ज्यावेळेस सभापती होतो त्यावेळेस ते बांधकामचे सभापती जिल्हा परिषदला होते, तेव्हापासून ते काम करत आहेत. त्याच्यामुळे त्यांना विकास कामं ते भरपूर त्यांनी केलेले आहेत, चांगली कामं केली आहेत. त्याच्यामुळे ते निवडून 100% येणारच असं माझं खात्रीलायक मत आहे. आणि इथून पुढे सुद्धा ते काम करतील आणि करीत राहणार आहे ते, आणि ते काय कमी पडणार नाहीत. विकास कुठे केला आहे, काय केला आहे ते दाखवून द्या. यादी तुम्ही काढा, मंडलिक साहेबांची यादी काढा आणि संभाजीराजे ह्यांची यादी काढा, तेही खासदार होते. परत तुम्ही महाडिक साहेब खासदार होते, तिन्ही कामं केलेली आहेत. आजचा खासदार हा सामान्यालाच राहायला पाहिजे आणि यायला पाहिजे, म्हणून मंडलिक साहेबांना सगळ्यांनी मतं द्यावीत <clears throat> आणि त्यांना निवडून काढावं. त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण.